Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झालेली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, आमची एकच भावना आहे या भाषण कला क्लासमधून की जे काही 30, 35, 40 वर्षात आपण पाहिलं, जे काही आपण शिकलो, आपण जे काही सभा गाजवल्या, आपलं जे काही वक्तृत्व आपण निर्माण केलं, आज महाराष्ट्राचा कानाकोपरा तर गुजरात आणि बेळगावपर्यंत, इकडं सुरतपर्यंत आपल्या ऑडिओ मेमरीज जातात. तर यामध्ये काय गुपित आहे किंवा याचं रहस्य काय? तुम्ही सुद्धा चांगलं बोलायला शिका. मी पुन्हा सांगतो मित्रांनो, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. यासाठी एकच पर्याय आहे, आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar यांचा भाषण कला क्लास लातूर.
स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या आता इथून पुढे आगे पुढे झालं तर थोबाड फुटायचं नाही. आहे तिथं उभा आहे, त्याच्या पुढे आगे बरोबर या जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये आज स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पुतळ्याच्या या अनावरण कार्यक्रमासाठी इथे उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि महाराष्ट्राचे विकसित असलेलं नेतृत्व, आमचे मार्गदर्शक आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, व्यासपीठावर उपस्थित सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रराजे भोसले, ग्रामीण विकास आणि पंचायत राज्याचे मंत्री माननीय जयंतभाऊ गोरे, माझ्या भगिनी पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री माननीय पंकजाताई मुंडे, व्यासपीठावर उपस्थित विधिमंडळातील माझे सहकारी माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर, इथं उपस्थित विधिमंडळातील माझे सहकारी माजी मंत्री संजयजी बनसोडे आणि ज्यांना कायम मी नामदेव पायरी म्हणतो ते अंशाचे दुसऱ्यांदा निवडून आलेले आपले आमदार अभिमन्यूजी पवार, आदरणीय बसवराज पाटील साहेब, आदरणीय कव्हेकर पाटील साहेब, विक्रमजी काळे, गोविंदांना, पाशा पटेल साहेब, व्यासपीठावर उपस्थित जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेच्या जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि उपस्थित व्यासपीठावर असणाऱ्या सर्वांची क्षमा मागून आजच्या या कार्यक्रमाला इथं उपस्थित स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रेम करणारा प्रत्येक जाती धर्मातला माणूस इथं उपस्थित आहे. बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, मी फार जास्त वेळ काही बोलणार नाही, कारण यानंतर तीन मंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांचं भाषण होणार आहे. मी आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांच्या संघर्षाच्या काळात, संघर्ष कसा त्यांना पाचवीला पुजला तसा आमच्या कुटुंबाला पाचवीला पुजलेला आहे, पण मी सावलीसारखं अगदी कॉलेज बुडवून सुद्धा, मग पहिली संघर्ष यात्रा असेल की नवव्या दिवशी परिवर्तन यात्रा असेल की गोदाकाठची यात्रा असेल, तो संघर्ष मी पाहिला. त्या संघर्षामध्ये फक्त सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे तेवढ्यासाठीच तो संघर्ष स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभा केला. म्हणून आज आपण सर्वजण स्वर्गीय मुंडे साहेबांना संघर्ष योद्धा म्हणतो. मला आज एक गोष्टी या ठिकाणी आठवतो, त्यातली एक गोष्ट मात्र निश्चितपणाने मी सांगेन की ज्या वेळेस 2011च्या दरम्यान भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्राचा अध्यक्ष होण्याचा निर्णय व्हायला लागला, आणि तो निर्णय कुणाला करायचा? तर आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांनी जर पहिलं नाव घेतलं असेल आणि अध्यक्ष केला असेल तर विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी राज्याचा अध्यक्ष उभा महाराष्ट्र संघटनेच्या माध्यमातून त्यांनी पालथा केला. एखाद्या आपल्या सहकार्याच्या पाठीमागे स्वर्गीय मुंडे साहेब उभं राहिले आणि तो जर कर्तृत्वान असला तर तोही राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. हे देवेंद्र भाऊनी या ठिकाणी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या मनातलं स्वप्न पूर्ण केलं. आपलं सगळ्यांचं स्वप्न होतं की एकदा तरी मुंडे साहेबांनी राज्याचं मुख्यमंत्री व्हावं. आपलं दुर्दैव की ते आपल्या जास्त दिवस राहू शकले नाही, पण एक वेळ निश्चित आहे की देवेंद्र भाऊनी मुंडे साहेबांचा मिळालेला आशीर्वाद हा एकदा नाही, दोनदा नाही, राज्याचं तीनदा मुख्यमंत्री होऊन स्वर्गीय मुंडे साहेबांना स्वर्गात या ठिकाणी दाखवलं. आजही ते आशीर्वाद भाऊ आपल्या पाठीमागं आहेत याची पूर्ण जाणीव आहे. आज आपण लातूरमध्ये आलात, शेजारी आप्पाच्या शेजारी लगेच लागून परळी विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामुळं आपण तिकडेही थोडंसं लक्ष द्यावं, कारण ताईंना पर्यावरण आणि पशुसंवर्धन दिलंय. आता गायी आणाव्यात तरी किती, आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जेवढी कामं होणार आहेत ती होतीलच, पण बाजूला जे दोन माणसं बसलेत ना भाऊ आपल्या, तुमच्या डाव्या बाजूला राजे बसले आणि राजाचं मन कसं मोठं असतं, ते मोठं मन आपण इकडं दाखवावं. आणि तिकडं जयंतराव गोरे साहेब बसले. तुमच्याशिवाय आमचा वाडी वस्ती तंडा आणि गाव सुधारणार नाही, हे दोन माणसं बसलेत, त्यामुळं स्वाभाविकच आहे. आणि आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री म्हणून इथं आहात. मी मनापासून या मराठवाड्याच्या मातीत आपलं स्वागत करतो. आणि भाऊ एवढंच सांगतो, अधिकचं लक्ष दिल्यानंतर इथं सुद्धा आपण जे व्हायचं ते करून दाखवलं, पण पुढे सुद्धा होत्याचं नव्हतं आपण करून दाखवाल एवढीच अपेक्षा आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांचा संघर्ष, अनेक जणांसोबत त्यांचा वारसा इथं बसलेला आहे, प्रत्येकांचा तो वारसा आहे. पंकजाताईंनाही वारसा आहे, तुम्हालाही आहे, मलाही आहे. हा वारसा जो आहे घेतला वसा टाकायचा नाही आणि तो वसा स्वर्गीय मुंडे साहेबांनी फक्त सामान्य माणसाच्या विकासासाठी घेतला होता आणि तो आपण सर्वांनी पुढे चालवावा. आप्पा, आपण एवढा भव्य कार्यक्रम घेतला त्याबद्दल आपले मी मनस्वी आभार मानतो. इथं संपतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. यानंतर महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री माननीय श्री जयकुमारजी गोरे साहेब यांना मी विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं. माननीय जयकुमारजी गोरे साहेब.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.